नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या यश अँड मॉम चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय गव्हाची नानकटाई. बनवायला म्हणाल तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. ना इथे आपण मैदा वापरणार, ना इथे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा डालडा, अजिबात या कोणत्याही गोष्टी न वापरता इथे आपण आज परफेक्ट नानकटाई कशी बनवायची, तेही गव्हाच्या पिठाची अगदी खुसखुशीत नानकटाई नवीन पद्धतीनं. खूप सोपी पद्धत आहे बनवायला. आणि म्हणाल तर इथे ओव्हनचा वापर बिलकुल न करता आप्पे पात्रामध्ये सोबतच मी अजून एका पद्धतीने तुम्हाला नानकटाई दाखवणार आहे. दोन पद्धती शेअर करते, त्यामुळे रेसिपी नक्की पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे सर्वात पहिल्यांदा आपण साहित्य बघूया. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धा कप इथे बेसन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर अर्धा कप सॉरी पाव कप रवा घेतलाय, बारीक रवा. त्याच्यानंतर एक कप इथे पिठी साखर लागणार आहे आणि अर्धा कप आपल्याला तूप लागणार आहे. तर इथे तूप जे घेतलेलं आहे ते तूप आहे अगदी बघा घट्ट जे तूप असतं आपलं तेच आहे. अजिबात इथे वितळलेलं तूप घ्यायचं नाही, कारण इथे वितळलेलं तूप घेतलं तर प्रमाण इथे चुकू शकतं, त्यामुळे आपल्याला अर्धा कप घट्ट तूपच वापरायचं आहे. आता हे तूप मी घरीच बनवलेलं आहे. खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगत असते की तूप हे मी घरीच बनवलेलं असतं. तूप बघू शकता, अशा पद्धतीचं रवाळ तूप तुम्हाला सुद्धा बनवायचं आहे, पण कमी वेळामध्ये आणि जास्त पसारा न करता. तर नक्कीच तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देते, तुम्ही चेकआउट करू शकता. आता इथे आपण जे जो तूप घेतलेलं होतं अर्धा कप सुरुवातीला काढून एका बाउलमध्ये बघा, मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये, तर त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची जी एक कप घेतली होती. छान या पद्धतीनं फेटायचं आहे, अगदी चार ते पाच मिनटं मस्त फेटून घ्यायचं. टोकं उभा राहिली की आपल्याला इथे समजायचं क्रीमी टेक्स्चर असतं मस्त आलेलं आहे आणि आपला इथे मस्त असं क्रीम तयार झालेली आहे. बऱ्यापैकी इथे तुम्हाला मी भांडं उलटंसुद्धा करून दाखवलं, अजिबात क्रीम पडत नाही आणि छान टोकं उभं राहतात. विस्करच्या मदतीनेच आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली क्रीम इथे छान तयार झालेली आहे. आता पुढची प्रोसेस करायची आहे ती म्हणजे आपल्याला याच्यावरती गहू घे गव्हाचं पीठ घेतलं होतं आपण, ते चाळून घ्यायचं आहे. बघा चाळणीने चाळूनच घ्या, म्हणजे काही त्याच्यावरती कोंडा कचरा वगैरे असेल तो तो निघून जातो, साईडला करायचा आहे. त्याच्यानंतर एक कप आपण इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलं. आता आपल्याला पुढचं बेसन पीठ होतं, ते बेसन पीठ अर्धा कप आपण इथे वापरलेलं आहे, तर ते सुद्धा चाळूनच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे बारीक रवा वापरा, अजिबात मोठा रवा वापरू नका. त्याच्याने काय होतं की जरा खरखर लागू शकते नानकटाई, तर त्यासाठी बारीक रवाच वापरा. जितका बारीक जमेल तितकं तुमच्याकडे मोठा असेल तर बारीक वाटून घ्या आणि मग वापरा.
छान मिक्स करून घेतलं. थोडंसं चवीनुसार गोडाचा पदार्थ असेल तरी मीठ टाकायचं, म्हणजे छान चव येते. त्याच्यानंतर बघा इथे एक चमचा वेलची पावडर मी घातलेली आहे. तर छान वेलची फ्रेश पावडर बनवून घेतली होती, ती वापरली आहे. आता या पद्धतीनं छान मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करायचं आणि नंतर आपल्याला हातानेच छान गोळा मळून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हा तुम्ही मला सांगा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे आपले येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आणि सोबतची बेल घंटीसुद्धा वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि माझे कोणतेच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. चला तर मग छान या पद्धतीनं आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हातानेच याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे विस्कर आता आपण साईडला ठेवून देऊया, कारण विस्करनी करत गेलं तर बऱ्यापैकी विक्स विस्करमध्ये ते अटकून राहतं पीठ. त्यामुळे बघा या पद्धतीनं असं आपल्याला छान गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे रेसिपी तुमची अगदी परफेक्टच होणार आहे. काही टिप्ससुद्धा मी सांगते याच्यासोबत, त्याच्यामुळे बघा अगदी कुठेही स्किप करू नका. काही वेळा त्या टिप्स सोबत आपण जेव्हा व्हिडिओ स्किप करतो त्यावेळी त्या टिप्ससुद्धा स्किप होतात आणि मग आपली रेसिपी फसते. तर या पद्धतीनं बघा इथे हातानं छान गोळा मळून घेतलेला आहे. जर इथे तुम्हाला पीठ थोडंसं घट्ट वाटलं तर इथे अजिबात पाण्याचा वापर, दुधाचा वापर करू नका. शक्यतो करून इथे तूपच वापरा. एखादा चमचा तूप एक्स्ट्रा लागू शकतं, पण तुम्ही तूप आणि तूपच वापरा. पाणी आणि दूध अजिबात वापरायचं नाही. त्यामुळे काय होईल, अजिबात खुसखुशीत आपली ही नानकटाई होणार नाही. बघा इथे मै आपण बेकिंग पावडर अजिबात बेकिंग सोडा वापरलेला नाही. आता बघा या पद्धतीनं पीठ भिजत ठेवायची सुद्धा गरज नाही, पटकन आपल्याला करायला घ्यायचं आहे. आणि बघा हाताच्या उष्णतेमुळे बऱ्यापैकी छान असं तुपाला तुपाला बघा तूप वितळलं जातं आणि मस्त हा गोळासुद्धा छान तयार होतो. अजिबात इथे एक्स्ट्राचं सुद्धा तूप घालण्याची गरज नाही, अगदी परफेक्ट योग्य प्रमाण आहे. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इथे थोडंसं अर्धा चमचा किंवा एक चमचा इथे तूप वापरू शकता. या पद्धतीनं बघा आपल्याला एक सेट करायचा आहे माप, एक चमचा घ्यायचा किंवा एक कप, एक कपाचं प्रमाण घेतलेलं आहे मी, छोटासा कपाच्या सेटमधीलच एक टीस्पून घेतलेला आहे. आणि त्याच्याने बघा या पद्धतीनं मी हातावरती दाखवते. या पद्धतीने आपण नानकटाई कशी बनवतो ना, अगदी थोडासा गोळा घेऊन लिंबाच्या आकाराचा बघा पेढ्यासारखा छान करून घ्यायचा. अजिबात क्रॅक वगैरे गेले नाही पाहिजेत. दोन्ही बोटांच्या मध्ये घेऊन छान गोल गोल फिरवत अगदी मस्त असा दाबून घ्यायचा तळ हाताने. आणि छान इथे वरतून थोडेसे लावायला ड्रायफ्रूट मी बारीक करून घेतलेले आहेत, ते लावले. इथे बघू शकता आपली अर्धी नानकटाई तयार झालेली आहे.
आता मी तुम्हाला महत्त्वाची टिप सांगणार आहे. तर बघा, राहिलेले जे पीठ होतं ते आपण साईडला ठेवलेले आहे झाकून. आणि हे बघा, आता ही जी नानकटाई आहे ही खूप महत्त्वाची टीप आहे लक्षात ठेवण्यासारखी आणि अतिशय उपयोगी टीप आहे. आपल्याला काय करायचं, एक वीस मिनिटासाठी बनवलेली जी नानकटाई आहे ती फ्रीजमध्ये ठेवायची आहे. बघा, मी फ्रीजरमध्ये ठेवलेली नाही, फ्रीजमध्ये खाली ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण काय करूया, इकडे आप्पे पात्रामध्ये आपल्याला नानकटाई बनवायची आहे. अगदी सोपी आणि छान पद्धत आहे बघा. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आप्पे पात्र प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मीडियम फ्लेम करायची आणि छान तवा ठेवून त्याच्यावरती आप्पे पात्र ठेवून बघा या पद्धतीनं झाकण लावायचं आहे. झाकणला बऱ्यापैकी होल असतं, तर तिथे मी टूथपिक घातलेले आहे, तुम्हाला दाखवलं सुद्धा. आणि आता बघा, जे आपण दुसरी राहिलेली शिल्लक होतं पीठ त्याचीसुद्धा नानकटाई बनवून घेतली आणि तीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तोपर्यंत आपले आतली जी फ्रीजमध्ये ठेवलेली होती तिला वीस मिनटं झाली होती, ती काढून घेतलेली आहे. आणि ती आता बघा या प्रीहीट झालेल्या आप्पे पात्रामध्ये या पद्धतीनं ठेवून घ्यायची आहे. आणि आपल्याला ही सुद्धा बघा या पद्धतीनं अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायची, जेणेकरून अगदी व्यवस्थित बेक होईल. आणि शक्यतो करून तुम्ही इथे पसरटच तवा वापरा, जेणेकरून अगदी सगळ्या बाजूनी आपल्या या नानकटाईला हीट लागली जाईल आणि छान बेक होतील. आप्पे पात्रामधील ही नानकटाई आपल्याला बघा सतरा ते अठरा मिनटं छान बेक करून घ्यायची आहे, अगदी लो फ्लेमवरती. त्याच्यानंतर आता मी पुढचं सुद्धा दाखवते. कढईमध्ये बघा अजिबात खाली मीठ वगैरे घातलेलं नाही, असंच स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती बघा या पद्धतीने प्लेट ठेवून त्याच्यावरती आपण जो नानकटाई फ्रीजमध्ये ठेवली होती वीस मिनटं झाल्यानंतर ती तशीच आणून याच्यामध्ये ठेवलेली आहे प्रीहीट झालेल्या कढईमध्ये. आता फक्त एक काळजी घ्यायची, दोन नानकटाईच्या मध्ये अंतर असावं, म्हणजे अगदी छान फुलते सुद्धा ती आणि बेकसुद्धा होते मस्त. फुलायलासुद्धा तिला थोडीशी जागा हवी असते, त्याच्यासाठी बघा अगदी जवळ ठेवायची नाही, थोडीशी अंतर ठेवून दुसरी नानकटाई ठेवायची. तिकडे ती प्री सॉरी ती अगदी सतरा ते अठरा मिनटं आपल्याला बेक करून घ्यायची. तोपर्यंत इकडे बघा आपल्याला यालासुद्धा अठरा मिनटं बरोबर झाली होती. कधी कधी वीस मिनटंसुद्धा लागू शकतात, कधी सतरा मिनटंसुद्धा लागतात. अगदी योग्य टायमिंगसुद्धा आहे बघा, तेवढ्या मिनटामध्ये छान बेक होते. शक्यतो करून तुम्हाला मी सांगेन की हाय फ्लेम सॉरी जो हाय आपला मोठा बर्नर असतो त्याच्यावरतीच बेक करा, एक एक करून का होईना. अगदी छान क्रॅकसुद्धा येतात बघा वरती, मस्त अगदी तयार झालेली ही सुद्धा नानकटाई. आणि जी आपल्या आप्पे पात्रातली होती ती आपल्याला काय करायचे बघा, दोन्ही बाजूनी छान कलर यावा यासाठी बघा पलटी करून आपण ठेवून दिलेली आहे, पण गॅस मी खालून बंद केलेला आहे. आणि जे आपली आप्पेपात्र गरम आहे, तवा गरम आहे, त्याच्यावरतीच आप्पेपात्र ठेवलं आहे, त्याच्यामुळे बघा वरतून छान कलर येईल. एक पाच मिनटं असंच्या असं झाकून ठेवून दिलेलं आहे.
आणि इकडे तर कलर ऑलरेडी छान आलेलाच आहे. तर आता हे सुद्धा काढून घेतलं आणि आप्पेपात्रसुद्धा खाली ठेवून घेऊया. आप्पेपात्रातली सुद्धा नानकटाई बघू शकता छान बेक झालेली आहे, मस्त झाली आहे. आणि आपण जी कढईमध्ये बेक केलेली आहे ती सुद्धा खूप छान झालेली आहे. तुम्हाला कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही गव्हाच्या पिठापासून एवढी छान अशी, अजिबात बेकिंग पावडर, सोडा, डालडा कोणत्याही गोष्टी न वापरता अगदी मस्त, मैदा सुद्धा नाही, अगदी छान आपल्या इथे बघा नानकटाई बनून तयार आहेत. मुलं मधल्या वेळेत खूप साऱ्या मी तुम्हाला रेसिपी आत्ता दाखवलेल्या आहेत. मधल्या वेळेत आता मुलांना सुट्ट्या पडलेत, खूप काही ना काही खायला मागत असतात. परवासुद्धा आपण एक रेसिपी बघितली, बाजरीच्या पिठापासून खूप छान बिस्किटं घरामध्ये बनवू शकतो आपण, ते दाखवलं. त्याच्या अगोदर नानकटाई, चकली, रव्याचे इन्स्टंट लाडू, सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, नक्की तुम्ही चेकआउट करू शकता. आता बघा हे सुद्धा बघा अगदी जवळून दाखवली तुम्हाला नानकटाई, बघा किती छान कलर आलेला आहे आणि तोडून सुद्धा दाखवते म्हणजे तुम्हाला विश्वास पटेल, इतकी छान अगदी खुसखुशीत बघू शकता, पटकन अगदी तुटली जाते आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही नानकटाई आपली इथे बनवून तयार झालेली आहे.
मग कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, आपली ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल घंटी दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि हो, खरंच आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगायला सुद्धा अजिबात विसरू नका. चला मग, आणि ह्याच्यासोबतच मी खूप साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी महिनाभर टिकणारे पदार्थ, तर नक्की ते सुद्धा चेकआउट करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.